खुबा बदल शस्त्रक्रिया ही एक अतिशय सक्सेसफुल शस्त्रक्रिया आहे. दरवर्षी हजारो लाखो लोक या शस्त्रक्रियेचा फायदा घेतात. नक्कीच, पण जसं प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी गुंतागुंत किंवा धोके असतात, तसे प्रत्येक शस्त्रक्रियेला काही प्रमाणात असतात. आता असं बघा की हजारो लोक रोज रस्त्यावरनं चालतायत, पण एखाद्याचाच अपघात होतो म्हणून आपण रस्त्यावरनं चालणं तर थांबवू शकत नाही. त्याच पद्धतीनं ज्या रुग्णांना खुबा बदल शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा रुग्णांनी अगदी क्वचित होणाऱ्या गुंतागुंतीचा विचार करून ही शस्त्रक्रिया करण्यासाठी घाबरणे हे मला योग्य वाटत नाही. यामध्ये गुंतागुंत काय होऊ शकते तर पहा की शस्त्रक्रिया करताना इन्फेक्शन ही एक शक्यता असू शकते. त्याचबरोबर रक्ताच्या गुठळ्या होण्याची एक शक्यता असू शकते. काही क्वचित लोकांच्यामध्ये शस्त्रक्रियेपश्चात सांधा सटकला जाऊ शकतो, पण जर का अतिशय प्रिसिजननं सांधा बसवला असेल तरी शक्यता अगदी नगण्य आहे. तेव्हा माझं सगळ्यांना सांगणं आहे की या क्वचित होणाऱ्या धोक्यांचा विचार करून ही अतिशय सक्सेसफुल असणारी शस्त्रक्रिया करण्यासाठी घाबरण्याचं कोणतंही कारण नाही आहे. फक्त तुम्ही चांगलं सेंटर निवडा आणि योग्य त्या डॉक्टरांकडून तुमची शस्त्रक्रिया करून घ्या आणि नक्कीच या शस्त्रक्रियेने तुम्ही तुमचं आयुष्य पुनश्च एकदा त्याच जोमाने आणि आनंदाने जगू शकाल. खुबा बदल शस्त्रक्रिया करून घेत असताना मी कोणत्या कोणत्या तपासण्या केल्या पाहिजेत हा एक अतिशय कॉमन प्रश्न विचारला जातो. बघा, खुबा बदल शस्त्रक्रियेची गरज असणे आहे हेच सिद्ध करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक्सरे आणि प्रस वेळप्रसंगी एम आर आय करून घ्यावा लागतो. याचबरोबरीनं जेव्हा खुबा बदल शस्त्रक्रियेची गरज सिद्ध होईल तदनंतर रक्ताच्या तपासण्या, E C G, urine test आणि भूल देण्यासाठी फिट असण्यासाठी लागणाऱ्या सर्व तपासण्या जसे वयोवृद्ध रुग्णांच्यामध्ये टू डी इको वगैरे अशा तपासण्या करून घेतल्या जातात. खुबा बदल शस्त्रक्रियेतलं वाढलेलं प्रिसिजन, नवीन अद्ययावत सांधे व कमीत कमी छेदामधून शस्त्रक्रिया केल्यामुळे या शस्त्रक्रियेनंतर लागणारा पुनर्वसनासाठीचा काळ हा फारच कमी आहे. मी शस्त्रक्रिया केल्यानंतर त्याच दिवशी रुग्णाला चालवायला सुरुवात करतो. साधारणपणे माझे रुग्ण तिसऱ्या महिन्यात टू व्हीलर गाडी चालवायला सुरू करतात आणि ते त्यांच्या जीवनात इव्हेंच्युअली सर्व गोष्टी अगदी मांडी घालणे, चवड्यावरती बसणे पण करू शकतात.
मी रुग्णांना नेहमीच सांगतो की खुबाबदल शस्त्रक्रियेनंतर फिजिओथेरपी हा एक अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. त्यासाठी योग्य त्या फिजिओथेरपिस्टचे मार्गदर्शन, हिपचे आणि मांडीचे म्हणजे मांडीचे स्नायू बळकट करण्याचे व्यायाम खुबाबदल शस्त्रक्रियेनंतर करून घेतले जातात. मला अनेकदा अनेक रुग्ण विचारतात की डॉक्टर, खुबाबदल शस्त्रक्रिया केल्यानंतर आम्ही पूर्वीसारखे मांडी घालू शकू का? पूर्वीसारखे आम्हाला चवड्यावरती बसता येईल का? तर नक्कीच माझे प्रत्येक रुग्ण खुबाबदल शस्त्रक्रिया केल्यानंतर मांडी घालून बसू शकतो, तो चवड्यावरती बसतो. तुम्ही याबद्दल निश्चिंत राहावा, तुम्हाला नक्की मांडी घालता येईल, नक्की चवड्यावरती बसता येईल. कारण आता नवीन आलेले सांधे आणि सर शस्त्रक्रियेतलं प्रिसिजन याच्यामुळं हे शक्य झालेलं आहे. मला नेहमी रुग्ण विचारतात, खुबाबदल शस्त्रक्रिया झाल्यानंतर कोणत्या हालचाली टाळल्या पाहिजेत? तसं तर मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही सर्व हालचाली पूर्वीच्याच जोमाने करू शकाल. पण मी नेहमी रुग्णांना सांगतो की on safer side high impact activities, ज्यामध्ये इम्पॅक्शन जास्त येते, जसं ब्रेक डान्स करणे किंवा अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज टाळण्याचा प्रयत्न करा. पण अगदीच तुम्हाला क्वचित ती ॲक्टिव्हिटी करावी लागली तरी तुम्ही ती करू शकाल.